नमस्कार मित्रांनो, ज्ञानप्रकाश या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सध्या आमची शाळा सुंदर शाळा याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला आपल्या शाळेतले जे काही फोटो असतील ते पी डी एफ स्वरूपामध्ये अपलोड करायचे आहेत. तर ते आपण आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा करू शकतो. तर ते कसे करायचे या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ. तर चला सुरुवात करूया. त्याकरिता आपल्या मोबाईलवरती क्रोम सॉरी प्ले स्टोअरवरून आपल्याला पी डी एफ स्कॅनर म्हणजेच की ॲडॉब स्कॅनर म्हणून जे मिळतं ते आपल्याला घ्यायचं आहे. तर मी प्ले स्टोअर ओपन करतो आहे. त्यावरती तुम्हाला ते ॲडॉब स्कॅनर कसं घ्यायचं, ॲडॉब आलं बघा, सुरुवातीलाच दिसत असेल ॲडॉब रीडर किंवा ॲडॉब स्कॅन आल्यावरती याला जेव्हा क्लिक कराल तेव्हा सुरुवातीला तुम्हाला दिसत असेल हे बघा ॲडॉब स्कॅन. आता हे माझं अपडेटला आलेलं आहे म्हणून मी याला अपडेट करतो आहे. आता हे कसं करायचं, यामध्ये स्कॅन करून कसं ठेवायचं या संदर्भातला आजचा व्हिडिओ. हे अपडेट होऊ द्या. त्याचप्रमाणे यालाच फक्त इन्स्टॉल एक बटन असंच येतं वर दिसत असेल त्याच पद्धतीनं, तर तसं त्याला इन्स्टॉल करून घ्या. आणि इन्स्टॉल झाल्यानंतर आता याला आपण ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर समजा आपला पहिला मुद्दा आहे वर्ग सजावटीचा, त्या संदर्भात तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही काढलेले फोटो आता हे घ्यायचे कसे, हे बघा डाव्या साईडला या ठिकाणी गॅलरीचं ऑप्शन दिसत असेल. हे बघा इथे मी टच करतोय. टच केल्यानंतर हे फोटो समोर दिसत आहेत तुम्हाला आपल्या गॅलरीमधले. आता वर्ग सजावटीचा एक फोटो आहे, त्या संदर्भात आणखी दुसरा म्हणजे मध्यान्ह भोजनच्या संदर्भातला फोटो आहे आणि वेगवेगळ्या स्पर्धा घेतलेल्या असतील त्याही संदर्भातला फोटो आहेत. असे भरपूर मुद्दे आहेत, ते फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता माझ्यासमोर एक शालेय पोषण आहाराचा हा फोटो दिसतोय, जो की आपल्याला अंमलबजावणी करण्यासंदर्भातला फोटो अपलोड करण्यासाठीचा आहे. याला मी टच केलं. आता एखाद्या वेळेस हा फोटो मोठा असतो पण छोट्या स्वरूपात दिसतो, म्हणून या क्रॉपला टच करा. हे बघा ज्या ठिकाणी याचं जे हे जे मार्कआउट आहे हे आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. कमी स्वरूपातलाच तो दिसत होता पाठीमागाचा, आता याला मी वाढवून घेतलं. हे कशावरून, या क्रॉपला टच केल्यामुळं. आता हा झाला पूर्ण पिक्चर जो की आपण फोटो काढला त्या संदर्भातला. आता याला काय करायचं, वरच्या ठिकाणी बघा ॲडॉबच्या नाव ठिकाणी तुम्ही याला एम डी एम नाव असं देऊ शकता. एम डी एम तुमच्या शाळेचं नाव टाका त्याच्यापुढे, म्हणजे हा एक फोटो तुमचा तयार झाला. याला रिनेमला क्लिक करा आणि सेव्ह पी डी एफला क्लिक करा.
सेव्ह पी डी एफ केलात, नुसतं एम डी एम मी टाकलं होतं, तयार झाला, हा सेव्ह झाला. आता दुसरा मुद्दा, याला अपलोड कसा करायचा त्या संदर्भातला हा नंतरचा एक व्हिडिओ किंवा याच्यामध्ये हा जो आता आपण पी डी एफ करून ठेवलेली आहे ही अपलोड कशी करायची हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. परंतु आपल्याच मोबाईलमधून पी डी एफ कसं तयार करायचं तोही आपल्या फोटोचा, तर या संदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.